हत्तींच्या संवर्धनासाठी कार्यरत असलेल्या Trunk Call ह्या समाजसेवी संस्थेचा दशकपूर्ती सोहळा नुकताच मुंबईमध्ये साजरा झाला आणि याच निमित्तानं समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते. लोकबिरादरी प्रकल्पाचे प्रमुख अनिकेत आमटे, अभिनेते नारकर दाम्पत्य, वरिष्ठ फोटो जर्नलिस्ट बंदीप सिंग आणि रणजित देशमुख यांच्यासह अनेकांनी ह्या दशकपूर्ती सोहळ्याला हजेरी लावली. भारतातील हत्तींचं संवर्धन करणं आणि त्यांना सुरक्षित अधिवास प्राप्त करून देणे यासाठी गेल्या दहा वर्षापासून आनंद शिंदे आणि श्रेया पाटील यांची Trunk Call ही संस्था कार्यरत आहे. भारतातील हत्तींना अधिवास प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी अतुलनीय आणि अत्यंत महत्त्वाची भूमिका आजवर निभावलेली आहे. त्यांच्या ह्या कार्याचा गौरव एकत्रितरित्या करण्याचा सोहळा नुकताच मुंबईमध्ये संपन्न झाला. हत्तींच्या संवर्धनासाठी कार्यरत असलेल्या Trunk Call ह्या समाजसेवी संस्थेचा दशकपूर्ती सोहळा नुकताच मुंबईमध्ये साजरा झालेला आहे आणि याच निमित्तानं समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते. लोकबिरादरी प्रकल्पाचे प्रमुख अनिकेत आमटे, अभिनेते नारकर दाम्पत्य, वरिष्ठ फोटो जर्नलिस्ट बंदीप सिंग आणि रणजित देशमुख यांच्यासह अनेकांनी या दशकपूर्ती सोहळ्याला हजेरी लावली. भारतातील हत्तींचं संवर्धन करणं आणि त्यांना सुरक्षित अधिवास प्राप्त करून देणं यासाठी गेल्या दहा वर्षापासून आनंद शिंदे आणि श्रेया पाटील यांची Trunk Call ही संस्था कार्यरत आहे. भारतातील हत्तींना अधिवास प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी अतुलनीय आणि अत्यंत महत्त्वाची भूमिका आजवर निभावली आहे. त्यांच्या ह्या कार्याचा गौरव एकत्रितरित्या करण्याचा सोहळा नुकताच मुंबईमध्ये संपन्न झाला.
हत्ती आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांचा आवडता प्राणी म्हणूया, आणि इतका अजस्त्र आणि इतका महाकाय प्राणी, आणि त्या माण त्या इतक्या महाकाय प्राण्याबरोबर आमचा आनंद हा संवाद साधतो, बोलतो त्याच्याशी, हा विषय आहे. आणि त्याच्या संवर्धनासाठी म्हणून हत्ती हत्तींच्या संवर्धनासाठी म्हणून खूप मोठं काम तो सध्या गेली दहा वर्ष, म्हणजे त्याच्याही आधीपासून त्यांनी सुरुवात केलेली आणि करतोय, पण ती संस्था त्यांनी त्या पद्धतीची सुरू केली, the Trunk Call the wild life foundation, त्याला आज दहा वर्ष पूर्ण झाली.